अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचे भक्ती या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीच्या मूर्तीचे फायदे. हत्तीची मूर्ती कोठे ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी. हत्तीला दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते, तसेच खूप बलवान प्राणी म्हणून देखील हत्तीला मानतात. वास्तुशास्त्रात हत्तीच्या मूर्तीला खूप महत्त्व आहे. तुम्ही कुणाच्या घरात, दुकानात गजमूर्ती म्हणजेच हत्तीची मूर्ती पाहिली असेल. तुम्ही गजमूर्ती घरात ठेवण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. घरात, दुकानात वरती तोंड केलेला हत्ती ठेवल्याने सकारात्मक परिणाम घरावर तसेच व्यव व्यवसायाच्या ठिकाणी दिसून येतो. घराच्या बाहेरील दोन्ही बाजूला वर तोंड केलेले दोन हत हत्ती ठेवल्यास घरात भांडणे होत नाहीत, तसेच घर आनंदी व प्रेमळ वातावरणात निर्माण होते. तुमच्या घरात सतत भांडण होत असतील तर तीन हत्ती पूर्व दिशेला ठेवा, यामुळे वरचेवर होणारे भांडण होत नाही. या हत्तींना गजलक्ष्मी देखील म्हणतात. हे हत्ती घरात हॉलमध्ये एकमेकांकडे तोंड करून ठेवा, यामुळे तुमच्याकडे धन, सौभाग्य, संपत्ती सर्व काही येते. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्यावर कोणतं संकट येणार आहे तर हे दोन हत्तीच्या मूर्ती हॉलमध्ये घराच्या बाहेरील बाजूस तोंड करून ठेवा, यामुळे घरात कोणतंच संकट येत नाही. तुम्हाला संतान होत नसेल तर तुम्ही हत्तीन आणि त्याचं पिल्लू असणारा मूर्ती घरात आणा. तुम्हाला जर तशी मूर्ती मिळत नसेल तर तुम्ही फोटो आणू शकता. संतान प्राप्तीसाठी तुम्ही हत्ती खरेदी करत असाल तर त्याची सोंड वर न घेता सोंड खाली असलेला हत्तीची मूर्ती घ्या. सोंडवर केलेली नसावी, ती खालच्या बाजूला असावी व पतीपत्नीच्या बेडरूममध्ये ठेवून द्यावी, यामुळे तुम्हाला संतान होईल. तुम्ही हत्तीच्या मूर्ती खरेदी करताना नेहमी शांत असलेली हत्तीची मूर्ती घ्या. चिडलेले हत्ती असलेली मूर्ती कधीही घरात खरेदी करायची नसते, यामुळे घरात क्लेश निर्माण होतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.